तर मी तुम्हाला सांगितलं ना, तीन महत्त्वाचे मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. जी बेटं आहेत ती मेरीटाईम बोर्डाच्या अखत्यारीतली आहे. त्याच्या परमिशनसाठी मी मंत्री महोदयांशी, नितेशजी राणेंशी बोललेलो आहे, त्यांच्या कमिशनरशी देखील बोललेलो आहे. त्यांनी आपल्याला जर परमिशन दिल्या तर ते कटरद्वारे, कटर ड्रेझरद्वारे आपल्याला ती बेटं फोडावी लागतील. 2012ला आणि त्याच्यानंतर 2014ला मी ज्यावेळी पालकमंत्री होतो त्यावेळी कटर ड्रेझर मेरीटाईम बोर्डाने घेतलेले आहेत. त्यातला कटर ड्रेझर जर वाहतूक करून आपण तिथं आणला तर ते चांगल्या पद्धतीचं ड्रेजिंग होऊ शकतं. त्यासाठी आपला प्रयत्न राहणार.
मागच्या बैठकीत साहेब, बूम, जेसीबी आणि कटर ड्रेझर नगरपालिकेकडनं हे करून असं ठरलं होतं.
ठरलं आहे ना सर, नाही कुठं म्हटलं.
ते आता पुन्हा तेच आम्ही आता यायचं आहे किंवा
साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की थोडं प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. 1 कोटीचं मशीन घेत असताना जर मी 4 दिवसात ते
हे म्हणून सांगितलं होतं तो तुम्ही अशी सूचना दिली होती, चिपळूणातली जी मशीन असतील ते माझ्या ह्याच्याशिवाय दुसरीकडे जाऊन देऊ नका.
मी जे बोललेलो नाही ते कृपा करून माझ्या तोंडात घालू नका.
तसं नाही म्हटले.
मी असं बोललो होतो की मोठ्या बूमचा एक मोठा एस्केवेटर घ्यावा लागेल आणि तो आम्ही नगरपालिकेकडनं मागणी घेतलेली आहे आणि त्याला आपण पैसे उपलब्ध करून देतोय. मी शब्दाला 100% पक्का आहे.
सर, दुसरा एक संवेदनशील विषय आहे. पॉवर हाऊसला आपण ते 3 मेच्या मिटिंगमध्ये कलेक्टर साहेबांना फोन करून स्पीड ब्रेकरचा विषय होता, तो अद्याप झालेला नाही.
त्याच्यासाठी त्रिस्तरीय सदस्य समिती बसणार आहे, परंतु त्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे.
साहेब.